हॅलो माझ्या मैत्रिणींना सर्वांना नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. एखाद्या माणसाचा स्वभाव कसा असतो, खरा मुखवटा कधी बाहेर पडतो त्याचा, जेव्हा जेव्हा तो आपल्यावर बोलतो अनेक गोष्टीवरून त्याचा स्वभाव माहीत पडतो. लगेच लगे कोणाचाही स्वभाव आपल्याला माहीत पडत नाही, पण काही लोकांच्या चेहऱ्यावर खूप वेगळे वेगळे मुखवटे असतात, खूपच वेगळे मुखवटे असतात. त्याच्यामध्ये एक मुखवटा असा असतो लपलेला, जे जो कधीतरी आपल्याला दिसतो, म्हणजे त्याच्या मनात काय आहे काय नाही आपल्याला लगेच कळतं, पण तो कधी कधी बाहेर येतो. तसा खरा जे खरं रूप असतं ना ते कधीतरी बाहेर येतंच माणसाचं, असं असतं. तो कितीही लपवण्याचा प्रयत्न केला ना, मी किती सोज्वळ आहे, मी किती छान वागते, नसतं तसं. कधी ना कधी रूप जसं प्राण्यांचं हे ते म्हणा कसं रूप बाहेर येतं, प्रत्येक प्राण्याला म्हणा पक्ष्यांना सगळ्याला सगळ्याला मुखवटे असतात. आणि ते जे तुमचा खरे खरा ओरिजिनल मुखवटा, खरी खरा ओरिजिनल चेहरा, खरा ओरिजिनल स्वभाव हा कधीतरीच बाहेर पडतो. आणि त्यामधून आपल्याला हा माणूस कसा आहे तो लगेच कळतो, त्याच्या मनात काय चाललंय ते पटकन कळतं आपल्याला. काही जण बघा एखाद्या स्वभावाचा खूप फायदा घेतात, असं वाटतं की ह्यांना काही समजतच नाही, म्हणजे आपल्या मनात काय चाललेलं असतं हे समोरच्याला काय कळतं, काही कळत नाही त्यांना. त्यांचं अंतःकरण किंवा त्यांच्या मनाला लागेल असं खूप बोलतात, पण त्यांना वाटतं आपण सहजच बोलून जातो, पण इतकं बोलतात ना अक्षरशः. काही जण स्वभावाचा एवढा फायदा घेतात ना, एवढा फायदा घेतात की अक्षरशः शरीराचे असे लचके तोडल्यासारखे वाटतात, एवढा फायदा घेतात. त्याला एक मर्यादा असते. मग कालांतराने काय होतं, नंतर समोरचा माणूस जेवढं सहन करायचं तेवढा सहन करतो. एकतर तो असा क्रूर बनतो समोरच्या माणसाचा, आता ह्याचं काहीतरी केलं पाहिजे बाबा, हा आपला एवढा स्वभावाचा फायदा घ्यायला लागला ना की शेवटी तो हतबल होतो. समोरच्या माणसाला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो किंवा मारण्याचा प्रयत्न करतो. तर समोरचा माणूस इतका जर फायदा घेतो आपला, आपल्या स्वभावाचा, एकदा दोनदा तीनदा खूप वेळा माणूस सहन करतो, पण त्या सहन सहन सहनशीलतेच्या पलीकडे गेलं तर माणूस सहन करू शकत नाही. म्हणून आपण एखाद्या स्वभावाचा किती फायदा घ्यावा हे ठरवावं, कारण समोरच्या माणसाचं जर मन दुखवलं तुम्ही, तो कधी ना कधी दाखवून देतो की किती फायदा घ्यायला लागलास तू माझ्या, असं.